नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि माझ्या आजच्या रेसिपीला सुरुवात करते. तर आज आपल्या किचनमध्ये बनत आहे वटपौर्णिमा विशेष मिनी आमरस थाळी. खूप साधी सोपी रेसिपी आहे. दिवसभर उपवास करून अगदी सागरसंगीत जेवण बनवायला वेळ नसेल तरी काहीच हरकत नाही. मस्त आंब्याचा मधुर रस आणि टम्म फुगणारी पुरी. चला तर सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण पुरीचे कणिक मळणार आहोत. तर त्यासाठी मी एका पसरट भांड्यामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. दोन चमचे बारीक रवा घातलेला आहे. चवीनुसार मीठ, खुसखुशीत पुऱ्या होण्यासाठी बेसन पीठ घातलेलं आहे. एक चमचा तेल घालून छान असं आपण मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला लागेल तसं पाणी घालून याची कणिक घट्टसर आपल्याला मळून घ्यायची. कणिक घट्टसर मळावी, याने काय होतं, आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या कमी तेलकट होतात. याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती कमी तेलकट होणारी पुरीची रेसिपी याचा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड केलेला आहे, तुम्ही तो तिथे जाऊन पाहू शकता. तर कणिक छान अशी मळून झालेली आहे, बघू शकता. आता पुन्हा एकदा तेलाचा हात लावून आपण दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवून देऊयात. आता आपल्याला आमरस बनवण्यासाठी बघू शकता इथे मी केशरी आंबे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे आंबे अवेलेबल असतील ते सुद्धा तुम्ही घेतले तरी काही हरकत नाही. तर इथे स्वच्छ धुवून घेतलेले आंबे घेतलेले आहेत. तर आता बघू शकता सुरीच्या साहाय्याने आपण याचा वरचा भाग कट करून घेऊयात. आता मस्त याच्या फोडी करून घेऊयात. कित्येक वेळेला आंबे कधी कधी आतमध्ये खराब असतात, त्यामुळे अगोदरच फोडी करून घ्याव्यात. तर इथे आमरस बनवण्याची दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते. यासाठी मी इथे चाळणी घेतली आहे. तर यामुळे मस्त मऊसर असा आमरस तयार होतो. तर याखाली चाळणी व्यवस्थित बसेल असे भांडे घेतलेले आहे आणि यामध्ये एक एक फोड दाब देत आमरस तयार करून घेतलेला आहे. याआधी आमरस रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्व रस काढून इथे तयार झालेला आहे, बघू शकता मस्त असा घट्टसर रस तयार आहे. तर गोडानुसार साखर घालूयात आणि वेलची पूड घालून छान असं मिक्स करून घेऊयात. आता आपण थंडगार होण्यासाठी हा जो रस आहे तो फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. लगेचच पुऱ्या बनवून घेतोय. तर कणिक छान भिजलंय, बघू शकता. पुन्हा थोडंसं मळून पिठाचा एक गोळा घेऊयात. आता गोळा छान असा पिठात घोळवून आपण लाटून घेऊयात. हव्या त्या आकारामध्ये आपल्याला लाटून घ्यायचे आहेत आणि वाटी किंवा ग्लासच्या साहाय्याने ह्याच्या अशा प्रकारे पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही अशाच पद्धतीने ह्या पुऱ्या तयार करायच्या आहेत. इथे दुसरीकडे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये छान आता सोनेरी रंग येईपर्यंत पुऱ्या मस्त अशा तळून घेऊयात. तर इथे आपल्या पुऱ्यासुद्धा झटपट तयार झालेल्या आहेत. आपण ताट वाढून घेऊयात. तर गरमागरम पुऱ्यांबरोबर गोड गोड आमरस मस्तच. तर आजची वटपौर्णिमा विशेष थाळी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तोपर्यंत पुन्हा भेटणार आहोत. पुन्हा एकदा वटपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.